आमच्या birthday गर्ल, वाढदिवसाच्या शुभेच्छा ताई.
Thank you.
छान अशा तयार झाल्या आहेत birthday साठी. हाफ सेंचुरी आहे. हे छायाताईंच्या birthday चं डेकोरेशन सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. छान असं खूप छान डेकोरेशन झालं आहे, तुम्ही बघू शकता. तसेच ताई आता जो खेळ पैठणीचा म्हणून प्रोग्राम झाला त्यामध्ये पहिल्या क्रमांकाचं बक्षीस ताईला मिळालं आहे आणि पैठणी मिळाली आहे ताईंना. तुम्ही आता पुढच्या व्हिडिओमध्ये बघा. जस्ट सुंदरसा केक आणलेला आहे birthday साठी. 50वा वाढदिवस आहे ताईंचा. खूप मनमिळावू आणि हसतमुख असलेल्या ताई, त्याच्यामुळे सगळेजण त्यांना विश करण्यासाठी birthday ला आलेले होते. इथे भाऊजींना तुम्ही बघू शकता विश करताना ताईंना.
ओके.
एव्हरग्रीन कपल आहे आमचं.
हा बस. युट्यूबला पाहिजे काय?
विश वगैरे करा, विश करा, असं हात मिळवा,
स्माईल.
हात मिळवा.
फोटो काढलास एकदम व्यवस्थित.
सर्वांना दिसतो, सर्वांना सर्वांना दिसतो. त्या साईडने, त्या साईडने जा.
चालू करा, चालू करा.
त्या साईडने पण जा.
असं इकडच्या बायकांना तू लक्ष दे. सगळ्यांना घे.
अरे यार, कोण कोण आहे?
मामी मामी मोबाईल बंद कर ना. यश कुठे आहे आता? जा ना मग.
आज काय तुझी मम्मी बाबा युट्यूबला फेमस.
ताईंसाठी सरप्राईज गिफ्ट आहे, त्या ओपन करून बघतायत काय आहे, आपण पण बघूयात. तर यामध्ये आहेत सोन्याचे कानातले, छान असे सोन्याचे कानातले गिफ्ट आहेत मिळालेले.
हो बस.
इथे तुम्ही gifts बघू शकता ताईंना मिळालेले. हे सगळे साड्या, हे फोटो फ्रेम वगैरे सगळ्या त्यांना birthday मध्ये मिळाले आहेत. ओपन करतायत आणखीन काय काय त्यांना जे मिळालेले गिफ्ट आहेत ते. तर ताई अशाच हसतमुख राहू दे आणि त्यांना त्यांचा 100वा birthday साठी पण आपण व्हिडिओ तयार करूया. आणि पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा ताईंना. अशाच हसतमुख राहा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला का ते नक्की मला सांगा. Thank you.